आणि मला जनतेने नाकारलेले आहे. त्यामुळं मी कसल्याही प्रकारचे टेन्शन घेत नाहीये. फक्त आजपासून समाजकार्य मी बंद केलं तेवढ्याच्या निमित्ताने सांगू शकतो.
समाजकार्य या ठिकाणी बंद केलंय, पण आपल्याला जनतेनं 256 लोकांचं का होईना आपल्याला मतदान आलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण नक्कीच.
नाही, जनतेसाठी आता जवळजवळ 22 वर्ष जर काम करतोय मी आणि जनतेच्या समजा मतदारांच्या लक्षात काय आले काय नाही मला नाही सांगता यायचं, परंतु ठीक आहे, पराभव झाला, स्वीकार करतो मी त्याचा.
विशाल नाना हरपळे आपल्या सोबत होते. त्यांचा 256 मत या ठिकाणी उमेदवारांनी दिलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. आणि समाजकारणातून त्यांनी सांगितलं की मी आता थांबणार आहे, जनतेसाठी गेली 35 वर्ष आले मी समाजकारण जनतेसाठी लढतोय आणि जनतेने या ठिकाणी त्यांना काय रिस्पॉन्स दिला आणि त्यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि ते राजकारणातून आता समाजकारणातून खरोखर ते संन्यास घेतील का असं त्यांनी एक वेळा आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूज बोलताना सांगितलं होतं. आणि ते समाजकारणातून आता यानंतर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.